देवाधिदेव महादेवांना कुणी दिले महाशक्तिशाली त्रिशूळ, नाग आणि डमरू? नमस्कार, तुम्ही ऐकणार आहात एक अद्भुत कथा. अशाच अद्भुत कथा ऐकण्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. विश्वातील प्रत्येक कणाकणामध्ये शिव आहे. प्रत्येक शक्तीच्या अवतारामध्ये शिव आहे. त्यामुळे माहिती आवडल्यास हर हर महादेव लिहायला विसरू नका. देवाधिदेव महादेव हे या ब्रह्मांडाची सुरुवात देखील आहे आणि अंत देखील. तुमच्या मनात देखील कधी ना कधी हा प्रश्न आलाच असेल की इतके शक्तिशाली त्रिशूळ, नाग आणि डमरू महादेवांना कुणी दिले? सर्वात पहिले जाणून घेऊया की महादेवांना त्यांचे त्रिशूळ कसे मिळाले. शिव हे सर्वश्रेष्ठ अस्त्र शस्त्राचे दाता आहेत. पुराणामध्ये एक कथा सांगितली गेलेली आहे की महादेवांना त्रिशूळ आले कुठून, कसे मिळाले भगवान शिवाला त्रिशूळ. भगवान शिव हे शस्त्रास्त्रांचे उत्तम निपुण होते. शिवपुराणातील कथांनुसार असे म्हटले जाते की धनुष्य आणि त्रिशूळाचे निर्माता भगवान शिव स्वतः आहेत. धनुष्याचा शोध लावणारे आणि वापरणारे ते पहिले होते. असे म्हणतात की सृष्टीच्या प्रारंभी जेव्हा भगवान शिव ब्रह्मांडातून प्रकट झाले तेव्हा त्यांच्यासोबत रज, तम आणि सत्व हे तीन गुणही प्रकट झाले. हे तीन गुण भगवान शंकरांचे त्रिशूळ म्हणजेच त्रिशूळ बनले. या तीन गुणांशिवाय विश्वाची निर्मिती करणे आणि त्यात सुसंवाद राखणे शक्य नव्हते. म्हणूनच भगवान शंकराने हे तीन गुण आपल्या हातात बांधून ठेवले. या तीनही शूलांना एकत्र करून त्रिशूळ तयार झाले. भोलेनाथांना कसे मिळाले डमरू? भगवान शिवाच्या हातात डमरू येण्याची कथा खूप मनोरंजक आहे. असे मानले जाते की जेव्हा देवी सरस्वती सृष्टीच्या प्रारंभी प्रकट झाली तेव्हा तिनं तिच्या वीणाने सृष्टीला आवाज दिला, परंतु या आवाजात सूर किंवा संगीत नव्हते. त्यावेळी भगवान शिवांनी नृत्य करताना 14 वेळा डमरू वाजवला आणि त्या डमरूच्या ध्वनी, ताल आणि संगीतातून ब्रह्मांडाचा आवाज जन्म झाला.
शिवपुराणानुसार डमरू हे स्वतः ब्रह्मदेवाचे रूप असल्याचे सांगितले आहे. भगवान शंकरांच्या गळ्यात कसा आला नाग? भगवान शंकरांसोबत नेहमी एक नाग असतो, ज्याचे नाव वासुकी आहे. शिवपुराणात या नागाविषयी सांगितले आहे की तो नागांचा राजा आहे. तो नागलोकांवर राज्य करतो. समुद्र मंथनाच्या वेळी त्यानं दोरीचे काम केले होते. असे म्हणतात की वासुकी नाग हा शिवाचा महान भक्त होता. त्याच्या भक्तीवर प्रसन्न होऊन भगवान शिवानं त्याला नागलोकाचा राजा बनवले आणि त्याला आपल्या गळ्यात दागिन्याप्रमाणे गुंडाळून ठेवण्याचे वरदानही दिले. त्यामुळे भगवान शंकरांचे सौंदर्य आणखीनच वाढले आणि नागलोकाचा राजा वासुकीही अमर झाला.